हाय सगळ्यांना. तर बघा, आज सकाळपासून व्हिडिओ काय टाकला नाही आणि व्हिडिओ होता बरं का रात्रीचा, भात हे केलेला, ओमला सायकल आणलेली, ह्यांनी आलेलं आणि पण उशीर झाला आहे आता एडिटिंग करायला घेतला पण होता, पण सगळ्या मिळून 2च मिनिटाचा होता व्हिडिओ फक्त. म्हणलं आता सरसकट घ्यावा आणि ते 2 मिनिटाचा व्हिडिओ आहे ते बघा संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये मिसळा म्हणलं. तर आता म्हणताना एवढा उशीर कसं काय झाला ब्लॉग टाकायला, कारण की बघा सकाळी मी उशिरा पण उठले होते. आज रविवार आहे, राधूला ओमला सगळ्यांना सुट्टी आहे बघा शाळेला. आणि मग मग सकाळना उशिरा उठले बघा, तरी 8, 8:30 वाजले होता, लय उशीर झाला होता उठाय, पोटी होत होतं म्हणून. मग तिथनं उठून उरकलं, पारूस हे काढलं, स्वयंपाक, आंघोळ, स्वयंपाक, धुणं भांडी काय केलंच नाही बघा. आत्ता केलं धुणं भांडी, आता 3 वाजल्यात बघा. आता एवढं धुणं हे वाळाय टाकलं, व्हिडिओज बनवाय घातला. तर ह्यांनी आल्यात काल बघा. आणि मग तुम्हाला तर माहितीच आहे बघा, दुर्गाचं आपलं कानातलं ना आंघोळ करताना मोडलं होतं, तिच्या कानात नाही आहे 2-3 दिवस झालं. तुम्ही पण बघत असताना व्हिडिओमध्ये आहे ना गं राधू? मग ते कानातलं तसं ठेवलं होतं. ह्यांनी रात्रीच गेलते बघा सोनारच्या दुकानात, इथं बारामतीमध्ये चंदू सराफ काहीतरी ते दुकानाचं नाव आहे ना, काय गं राधू तुला माहिती आहे ना?
नाही अगं.
त्याच्या पुढं काय आहे? एक अक्षर काहीतरी आहे बघा, पण तिथं काही भेटलं नाही. मग ह्यांनी परत ती पुढे महागारी आणली कानातल्याची. करवा इथं शेजारी राहतं, ह्याची गाडी कृष्णाने ओमने घेतली, द्यायनात कुठं टाकली काय माहिती. म्हणलं थांब मी हुडकून देते, परत आला तो, गेला बाहेर.
कुठे हो?
मग ते कानातलं बघा रात्री आणलं, परत कपाटात ठेवलं. आणि मग सकाळनं मी स्वयंपाक करत होते बघा, मी भाकरी भाजी करत होते बघा. मग भाजी शिजाय टाकली होती. ह्यांनी म्हणलं चल वरक जायचंय बाहेर, आणि मला येड्याने पण होत होतं फिरलं. आणि मला म्हणलं चल मी तुला नेतो म्हणलं बाहेर, आणि तिचं कानातलं पण नीट करून आणू म्हणलं. मग मी म्हणलं होतं बाहेर म्हणजे तेच की दुकानात, सोनाराच्या दुकानात, ते म्हणजे बाहुलीचं पप्पा आहेत ना त्यांच्या दुकानात बघा, त्या दादांच्या दुकानामध्ये गेलं तर कडफळला.
बाहेर गेली होती फिराय? माहिती ग.
इथनं जायला अर्धा तास लागतो बघा, अर्धा तास नाही तर 10-15 मिनटं. पण आम्ही गाडी हळवून नेलती, माझ्या पोटात दुखत होतं म्हणून. ह्यांना मी म्हणलं होतं जावा एकटंच तुम्ही, मला तर काहीच माहीत नव्हतं जाणार म्हणून मला, कारण की ह्यांनी कधी मला कुठं नेत नाहीत असं, कुठं कानातलं नीट करायचं असलं तर, नाहीतर आणखीन काय घ्यायचं असलं तर पोरांना घेतात आणि जातात निघून. जायच्या टायमाला सांगतात मी चाललो, पण आज मला म्हणलं चल तुला नेतो म्हणलं. मग मग मी गेली बघा, धुणं पण नव्हतं धुतलं आणि भांडी पण तशीच येतं. आता धुणं धुतलं, वाळाय टाकलं बघा. यायला आम्हाला 2-2:30 वाजल्या बघा, तिथं वेळ गेला.
मला एक ती रस
आ तू तिकडला घरी म्हणते, आप्पा चल म्हणलं की तू तिकडे गेली. मग मी पप्पांना म्हणलं घ्या तिला घ्यायची असले तर. हिला पैंजण करायचं होतं राधाला, पण नाही केलं. बघितलं पण होतं, पण ते का दादा म्हणले बघा, काका म्हणायला लागले होते मी. दादा म्हणले तिच्या पायाचं माप काय घावायचं नाही. मी अंदाजे काढलं होतं, पण परत म्हणलं दादा की तुम्हाला परत आणखीन डबल याडा पडन, तिच्या पायाला थोडंसं मोठं झालं बारीक झालं तर मग डायरेक्ट तिलाच घेऊन या. मग ह्यांनी म्हणलं थांब 2-3 दिवस, नाही तर पुढच्या आठवड्यात करू. मग घेतलेलं पैंजण महागारी दिलं, कारण की बघा हे माझं पैंजण आहे ना, हे मी घालत नाही, हे 2-3 महिने झाले मी काढून ठेवलं होतं पैंजण, असं पण घालत नाही.
हो, किती चांगला केला होता.
माझ्या बड्डेला ह्यांनी केलं होतं बघा, ह्याला 2 वर्ष झालं की 2-3 वर्ष झालं ह्या पैंजणाला. मग एक महिनाभर कपाटात ठेवलं कपड्याच्या खाली, आणि एक महिना फ्रीजवर ठेवलं, पण पायात काय घातलं नाही बघा हे पैंजण.
मी
मग मी जाताना घातलं पायात आणि त्यांना म्हणलं पैंजण धरा मोडा म्हणलं. दादांना म्हणलं दादा ह्याचं काय पैसे येते आणि ते बघा मोडून आणि राधाला पैंजण करायचं त्यात भर टाका म्हणलं, हे काय ते काय म्हणून, म्हणजे पैसे लय लागायचं नाही. घेतलं पण होतं ह्यांनी खवाळलं, म्हणलं राहू दे की मोडणं सॉरी मोडायला पैसे कमी येतात आणि करायला म्हणलं की जास्त जातात बघा. माझा दम भरतोय म्हणून मी चुकते बरं का, सॉरी. आणि त्यातमध्ये माझ्या पोटात आग पडते उन्हातानामुळं, उन्हातनं चालू होतं ना, आल्या आल्याच कपडे धुतले, मग त्याच्यामुळं काय पैंजण केलं नाही. आणि ह्यांनी म्हणलं असं मग काय इद्र्याने राहते.
पडला.
दादा पण म्हणलं ताई घालत जावा की असं का ठेवता काढून. मग ह्यांनी म्हणलं अहो पैंजण काढून ठेवलं होतं हिने, आता यायचं बाहेर म्हणून घातलं मोडायचं म्हणून. मग ह्यांनी नाही मोडलं, घेतलं महागारी, सगळं हे केलं. आणि माझी एक अंगठी होती ती पण मी घेऊन गेलते, मला गिफ्ट दिलते बघा एका दीदीनं, म्हणजे त्यांची पण लय गरीब होती त्या, तरी पण त्यातनं पण त्यांनी मला ना अंगठी आणली होती बघा. मी हाय अशी ठेवली कारण मला त्या अंगठीनं थोडीशी मोठी होत होती, माझी बोटं छोटी पडायची आणि अंगठी थोडी थोडी नॉर्मल थोडीशी मोठी होत होती, म्हणजे थोडीशी गळायची, म्हणून मी तशी ठेवली.
पप्पाला द्यायची.
2 वर्ष झालं तशी ठेवली होती, मी ती पण घेऊन गेले होते. म्हणलं माझी अंगठी पण घ्या म्हणलं, आपण मोडू नाही तर हे अंगठी त्यांना देऊ आणि दुसरे आणू म्हणलं त्यात. मग ते पण अंगठी नेली, अंगठी पण घेतली बघा ह्यांनी. फक्त दुर्गाला कानातलं करायचं होतं म्हणून आम्ही गेलो होतो, ते कानातलं तुटलं होतं ना एक कानातलं, मग
कोण मगाची दिसणं येते आतमध्ये.
हां ते नीट करून आणायचं होतं. मग ते कानातलं मोडलं, ते झालं 6,000 रुपये बघा.
ती एक ओमची मित्र येते.
आणि आत्ता केलं ना छोटं, त्यात ते 7,000चं या, त्यात थोडंसं पैसे टाकलं वरचं आणि तिला कानातलं केलं. तुम्हाला दाखवायचं होतं पण दुर्गा गेली आता आपण संग मगाशी आपण तिकडं घेऊन गेला.
100 रुपये गेले ना मग डबल 100 रुपये पुन्हा.
हां 1000 रुपये, ते 6,000, हजारानं आणखीन काहीतरी वर टाकलं थोडंसं.
फक्त मोडीत भर घातली. कळालं का?
म्हणजे
ते कानातलं मोडलं, त्याचं पैसे आलं ग. आणि ते कानातलं तुम्ही बघितलं असेल किती मोठं होतं, रिंगा होत्या बघा. मला ते लय आवडत होते, त्यातनं बघितलं होतं पण लय मोठं होतं दुसरं पण, म्हणून छोटं केलं. म्हणलं बिळं मोठे होत्यात कानाचे, त्याच्यामुळं छोटं केलं.
मला सगळा हिशोब लागतो.
मग काय सगळ्या लागतो का पप्पाच्या व्हिडिओ बघ, पप्पांनी व्हिडिओ घेतलाय. मला इथून तिथून व्हिडिओ घ्यायचा होता थोडा थोडा, पण चार्जिंग नव्हती मोबाईलला, दुर्गाने सगळी उडवली होती.
मम्मी, माझ्याकडे गाडी आहे. माझ्याकडे गाडी आहे. मोठी आहे.
अगं मी कमी बोलायचंच विसरून जाते, काय बोलत होते सगळं ध्यानात जाते. तुझ्याकडे बघितलं बोलायला लागले की नाही ध्यानात काय बोलत होते मी काय माहिती. ते कानातल्याचं काहीतरी म्हणत होते.
म्हणली की पप्पाचा व्हिडिओ आहे बघ.
हां, पण आता केलेलं लय छोटं आहे बघा, ते पण 7,000चं झालं. म्हणजे बारका असून महाग बसलं, कारण दादा म्हणले की आता सोन्याचा भाव वाढलाय त्याच्यामुळं.
पण बसले ना. मी केस कापणार.
काय
केस कापणार आहे.
तू गप्पच बर का, एक तर मी एडिटिंग करणार नाही, 3-4 जाग्यावर चुकली. केस कापाय जायचंय थोड्याने, ऊन उतरू दे, 5-5:30 वाजता जायचं.
मम्मी झोपते बर का.
झोप. गेलं सगळं ध्यानात ना माझ्या, आता काय बोलायचं होतं कोणास ठाऊक.
बोलत होती.
जाऊ द्या, हिच्या नादी लागून माझं विसरते, चुकते गुत्ती शब्द. तर मी आता घेते भांडी हे घासून, ह्यांनी गेल्या बाहेर आणि ओम कृष्णा बाहेर खेळतात. इथं भांड्याचा पाळा हे सगळं तसंच आहे, राडा काम ठेवून मला घेऊन गेलं होतं तसंच. चल म्हणलं, म्हणलं तुला पण बरं वाटेल घरात बसून बसून येड्याने पण होतंय जास्त.
आणि आम्ही छावा पिक्चर बघायला गेलो होतो. छावा पिक्चर गेलो.
काय काय छावा?
छावा. छावा चित्रपट.
तिकडे खेळतात ओम कृष्णा आणि शेजारचा एक मुलगा आहे. किती 3 वाजल्याच्या आधीपासून खेळतात, 2-2:30 वाजल्यापासून उन्हात तानात खेळतात, ऐका नाहीत. कृष्णा आल्यापासून सायकल खेळतोय, ऐका नाहीत. किती उन्हात खेळतोय कृष्णा, किती वेळा झाला खेळायचं काय नाही, पण ऊन लय बेकार लागत होतं. मगाशी मी कपडे धुत होते त्या टायमाला बघा. इकडं टाकला तो वाळा, इथं किती घाण केली लेकरांनी खेळून. बाहेरच्या इटा दगड इथं आणून फेकलंय घर घर म्हणून. उलट भाड्यो कुठं ना, इथं त्यांचे कपडे वाळायला टाकलं, तिकडं छोटे छोटे टाकलं फाट्यावर, इथनं काही दिसायचे नाही. तर म्हणलं थोडं थोडं ऊन आहे तो परत सुकतं, तिकडं टाकलं ऊन चमकते म्हणून काय दिसेना. आता फरशी पुसायची, फरशीला खराब झाली लय, इकडनं दिसत नाही फरशी घाण झालेली, इकडनं दिसते बघा किती डाग पडला. तर जास्त ये जा करून ही फरशी घाण होती, इथंच वावर होतो ना जास्त त्याच्यामुळं. तर मी आता घेते आवरून सगळं.
मला म्हणत होता अंगठी दे बहिणीला पूजाला. मी अंगठी कोणाला देणार नाही म्हणलं, टाका मोडून, कारण मला त्या अंगठीला आवडत होती. म्हणलं ठेवलेले दिवस झालं जपून. आणि तिने बिचारीने मला इतकं ह्यातनं पैसे साचून तिने मला बड्डेला गिफ्ट दिली होती. म्हणलं कसं कोणाला देऊ मी, तिला कसं वाटेल, ती रोज व्हिडिओ बघते, म्हणून कोणाला देणार नाही. मला म्हणलं होतं पूजाला दे माझ्या बहिणीला, म्हणलं नको राहू द्या म्हणलं. मग तशीच अंगठी मग ही दिली आणि ती घेतली त्याच्या बदलीवरती फक्त. दाखवते मी थांबा. तर बघा काही एवढे छोटे अंगठी बघा, अशीच होती पण मोठी होती. त्यांच्या एवढ्यामध्ये तुम्हाला दिसन त्याला गुलाबी खडा होता आणि एवढ्याच मापची होती, पण थोडासा आकार ना गोल मोठा होता, कणभरच मोठी होत होती. म्हणलं राहू द्या, माझी बोटं थोडी मोठी झाल्या, मला आणखीन परत आणखीन ते अंगठी बसून म्हणलं. मला त्या अंगठीत माझा लय जीव गुंतला होता, कारण मी लय दिवस झालं जपून ठेवली. म्हणजे मला काय केलं नाही, फक्त आदला बदली केली असं केलं या. फक्त दुर्गाला कानातलं करायसाठी आम्ही गेलो होतो, तर ही अंगठी त्यांना आवडली बघा, मग ही घेतली आणि ती दिली. आधी म्हणलं मोडा, परत म्हणलं नको, परत परत दिले आणखीन. आणि ह्याच्या मापची आणखीन एक होती, पण त्याला पिळं पिळं होतं, म्हणलं ती नको, सारखी गुतन कशात, एक तर सवय नाही अंगठी घालायची, हे पण वापरणार नाही मी, असे ठेवणार फक्त, कुठं येता जाता घालणार आणि बाहेर कुठं कार्यक्रमाला चाललं कुठं शाळेत तर मगच घालणार. अशी मला म्हणलं काढून ठेवू नको, हातात राहू दे. येऊस तर ठेवले, आता काढले तुम्हाला दाखवा. आता एवढ्यात पण हातातच होती, म्हणलं दाखवा तुम्हाला. तर कशी वाटते बघा या अंगठी. माझी पहिली होती ती दिली, फक्त आदला बदली केली. तर चला आता व्हिडिओ लय मोठा होतं, इथंच एंड करते व्हिडिओला. आणि आता मी घेते काम आवरून माझं. आय काय झालं, भांडणं करतात काय ते, तास झालं खेळतोय आता, मग द्यायला पाहिजे ना. परत तुम्ही म्हणता त्याला का तशी म्हणते, कारण 2:30 वाजल्यापासून ते खेळतोय सायकल. एवढ्या उन्हातानाचं 3 वाजून गेल्या तरी त्याला एकदा पण नाही त्याने खेळायला दिली. ग बस म्हणून ती किरकिर करतोय. नको दारला येऊ दे त्याला, खेळू दे, then थोडा आणि खेळू दे तासभर आणखीन त्याला, त्याच्या मनाने देन त्याचं मन भरलं. त्याला पण हाय कृष्णाला सायकल, ती तिथं नाही खेळत, तिथं मुलांमध्ये येतो नादी लागतो म्हणून खेळतो. ते गाडी देते गावली ना, गाडी देते बाळाची, जा द्या, तसं नाही घ्यायचं कोणाचं काय.